ऐका हो मंडळी, आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे, ती आपल्या घरामध्ये जागृत अवस्थेत आहे हे कसे ओळखायचे? वेगवेगळ्या लक्षणांद्वारे ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया कुलदेवी म्हणजे नेमकं काय. आपल्या कुळाचं रक्षण करते, आपल्या घराच्या प्रगतीमध्ये तिचा आशीर्वाद आहे. बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. तर या देवीला आपण कुलदेवी म्हणतो. पिढ्यानपिढ्या म्हणजेच आपल्या पूर्वजन्मापासून या कुलदेवीची सेवा आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये घडत असते. तुमच्यापैकी काही जणांची कुलदेवी तुळजापूरची तुळजाभवानी आई असेल, तर कोणाची कुलदेवी मोहटा देवी असेल, तर कोणाची रेणुका देवी असेल, तर कोणाची कोल्हापूरची महालक्ष्मी देखील असेल, तर आणखी कोणाची कालिका मातासुद्धा असेल. तर घराण्यानुसार कुळाची कुलदेवी ही बदलत असते. ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलाचा सांभाळ करते, त्याचप्रमाणे त्या कुळाची कुलदेवी त्या कुळाचा, त्या घरातल्यांचा सांभाळ करत असते. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण सेवा करावी लागत नाही, कारण कुलदेवी ही स्वतःच स्वयंसिद्ध स्वरूप आहे. पिढ्यानपिढ्या आपल्या कुळातून, कुळातील व्यक्तींकडून तिची सेवा घडत आलेली असते. जर एखाद्या घरची कुलदेवी नाराज असेल तर त्या घरामध्ये वादविवाद होतात, घरामध्ये भांडणं होतात, घरामध्ये अजिबात शांततेचे वातावरण राहत नाही, संतान सुख प्राप्त होण्यामध्ये अडचणी येतात, वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या त्या घरामध्ये निर्माण होत असतात. अगदी साध्या सेवेने सुद्धा कुलदेवी प्रसन्न होते. त्यामुळे जेव्हा कुलदेवीचा वार असतो तेव्हा तिची आवर्जून सेवा करायला हवी. म्हणजे तिची साधी पूजा करायला, तिला नैवेद्य दाखवायला, तिच्यासमोर दिवा लावायला अजिबात विसरू नका. जशी आपल्या घरामध्ये आपली वडीलधारी माणसं असतात, आपले आजोबा असतील, आपले पणजोबा असतील, त्यांचेही वडील असतील, तर जशी वृद्ध माणसे, वडीलधारी माणसे, ज्येष्ठ व्यक्ती आपल्या घरामध्ये असतात, त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये कुळाचा सांभाळ करणारी आपली कुलदेवी असते. वर्षातून एकदा का होईना आपण आपल्या कुलदेवीला गेलं पाहिजे. कुलदेवीच्या ठिकाणी आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्तींनी घरातील लहान मुलांबाळासह गेलं पाहिजे, ज्यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद त्या घराण्यावर कायम राहतो. त्याचप्रमाणे कोणत्याही कठीण प्रसंग जर आपल्यावर येणार असेल, तर एखादी आकस्मिक समस्या आपल्यावर येणार असेल तर त्यापासून कुलदेवी आपलं रक्षण करत असते. त्यासाठीच आपण आपल्या घरामध्ये कुलदेवीचा मंगल कलश भरून ठेवायचा असतो. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण व्रत करण्याची गरज नाही. मात्र वर्षभरामध्ये जी काही मंगलकार्य आपण आपल्या घरामध्ये करत असतो किंवा आपल्या घरी जेव्हा बाळ जन्माला येणार असतं, आपण नवीन कामाची सुरुवात करत असतो, त्या त्या वेळेला मात्र आपण आपल्या कुलदेवीला ध्यानात ठेवलं पाहिजे, तिला तिचं स्मरण केलं पाहिजे. नवीन गोष्टींची सुरुवात करण्यापूर्वी आपण तिचा आशीर्वाद घेतला पाहिजे. एवढं जरी केलं तरी पुरेसं आहे.
आता मी तुम्हाला तिचे खास लक्षण किंवा ते खास संकेत सांगते, ज्यावरून तुम्हाला कळते की तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे, ती तुमच्या घरामध्ये वास करते. नंबर 1, ज्या घरातील कुलदेवी त्या घराण्यावर किंवा कुटुंबावर प्रसन्न असते त्या घरातील कोणत्याच कामांना कोणत्याही प्रकारची बाधा येत नाही. म्हणजे त्या घरातील व्यक्तींनी जे काही काम हातात घेतली आहेत ते काम पूर्णत्वास जाते, काम थांबत नाही, त्यांना त्या कामामध्ये सफलता मिळते. ज्यांना ज्यांना काही कामांमध्ये अडचणी येत असतील, म्हणजे कितीही साधं काम असेल किंवा कोणतीही गोष्ट करायला घेतली की त्यामध्ये अडचणी निर्माण होत असतील, तर तुम्ही समजून जा की तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे किंवा तुमच्याकडून तुमच्या कुलदेवीचं काहीतरी चुकत आहे. त्यामुळे काय काय करायचं, वर्षभरातून एकदा का होईना आपल्या कुटुंबाबरोबर कुलदेवीच्या ठिकाणी जाऊन यायचं. म्हणजे आपल्या कुलदेवीचे मूळ ठिकाणा जिथं आहे तिथं तुम्हाला जायचं आहे, तुम्ही दर्शन करून यायचं आहे आणि कुलदेवीची ओटी भरायची आहे. नवरात्रीच्या वेळी घरातील एखाद्या सदस्याने का होईना नवरात्रीचे 9 दिवस उपवास केले तरीसुद्धा भरपूर आहे. म्हणजे वर्षभरामध्ये जे जे काही कुलदेवीचे उपवास असतील, कुलदेवीची काही खास कार्य असतील, जसे नवरात्रामध्ये आपल्याला कुलदेवीची सेवा करावी लागते, नवरात्रीमध्ये सुद्धा आपण कुलदेवीची सेवा करतो, शुक्रवार असतो कुलदेवीचा वार, तर त्या दिवशी का होईना आपल्याकडून कुलदेवीची सेवा घडली पाहिजे, तरीसुद्धा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, आपल्या कोणत्याही कामामध्ये बाधा येणार नाही, कुलदेवी आपल्यावर नेहमी प्रसन्न राहील. नंबर 2, दुसरे लक्षण असे आहे की त्या घरातील सदस्य एकमेकांचा आदर करतात, मिळून मिसळून राहतात, प्रत्येक गोष्टींमध्ये एकमेकांचा विचार करतात. त्या घरामध्ये गृहकलह म्हणजेच भांडणं होत नाही. त्या घरातील स्त्रिया पुरुषांचा सन्मान करतात, पुरुषसुद्धा स्त्रियांच्या मनाने वागतात, त्यांना अजिबात तुच्छ लेखत नाहीत. त्या घरातील मुलं आज्ञाधारक असतात आणि त्या घरातील जे काही कर्ते पुरुष असतात किंवा करती व्यक्ती असते ती प्रत्येक निर्णय योग्य आणि सगळ्यांचा विचार करून मगच घेते. तर यामुळे सुद्धा त्या घरातील कोणत्याही कामांमध्ये बाधा येत नाहीत. आणि हेच ते लक्षण आहे की ज्या घरामध्ये कुलदेवी प्रसन्न असल्यामुळे ही कामं अगदी सहजपणे घडून येतात. नंबर 3, तिसरे लक्षण असं आहे की ज्यावरून आपल्याला समजून जायचं आहे की आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. त्याला जर अगदी प्रसन्न वाटत असेल, सगळं घर अगदी सुगंधी केल्याप्रमाणे, जसं की आपण अत्तर वगैरे आपल्या घरामध्ये मारलेलं आहे, अशा पद्धतीने जर आपल्याला वाटत असेल, घरामध्ये आपल्याला अगदी प्रसन्न वाटत असेल, तर समजून घ्यायचं आहे की कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर व आपल्या घरावर आहे. कारण बऱ्याच वेळा काय होतं की काही जणांना असं वाटतं की आपण घरीच जाऊ नये, कारण घरी गेल्यावर काय असणार आहे, काय होणार आहे हे त्यांना कदाचित माहीत नसतं की घरातील वातावरण अजिबात चांगलं नसतं. घरामध्ये सतत खटके उडत असतात, भांडणं होत असतात किंवा अगदी आपण जी म्हणतो ना, घरामध्ये आपल्याला शांतता लाभत नाही.
तर कुलदेवीचं आपल्याकडून काहीतरी चुकत आहे हे समजून घ्यायचं आहे. पण ज्यांना आपल्या घरी जाण्याची सतत ओढ लागलेली असते, घरी गेल्यावर जो आनंद मिळत असतो तो कशातच नसतो असं ज्यांना वाटतं, म्हणजे थोडक्यात का होईना त्यांना त्या घरामध्ये अगदी प्रसन्न वाटतं. घरामधील व्यक्ती एकमेकांशी एकदम चांगलं राहतात, मिळून मिसळून राहतात. तर साहजिकच कोणत्याही व्यक्तीला घरी पटकन जावंसं वाटतं, कधी एकदा घरी जातोय असं वाटणं साहजिक आहे. तर हे सुद्धा लक्षण आहे की कुलदेवीचं त्या व्यक्तींवरती किंवा खूप प्रसन्न आहे. कुलदेवीचा आशीर्वाद त्या घरातील प्रत्येक व्यक्तीवर, कुटुंबावर आहे. नंबर 4, यानंतरचा चौथाचं लक्षण आहे, त्यावरून सुद्धा आपण समजू शकतो की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. संतती प्राप्तीसाठी कोणत्याही प्रकारच्या अडचणी ज्या घरामध्ये येत नाहीत किंवा त्या घरामध्ये मुलगा व्हावा किंवा मुलगी व्हावी, थोडक्यात बाळाचं आगमन त्या घरामध्ये व्हावं यासाठी कोणत्याही प्रकारचे नवस करण्याची गरज पडत नाही. तर अशा घरामध्ये सुद्धा कुलदेवतेचा वास असतो. कुलदेवी त्या घराण्यावर प्रसन्न आहे असं आपल्याला समजून घ्यायचं असतं. कारण कधीकधी काय होतं, काही जणांच्या घरामध्ये मूलबाळ होण्यासाठी नवस करावे लागतात. शारीरिकसुद्धा काही प्रॉब्लेम नसताना, कोणत्याही अडचण नसते तरी एखाद्या जोडप्याला लवकर अपत्य होत नाही. तर हे सुद्धा कुलदेवी नाराज असल्याचं लक्षण आहे. तर त्या घरामध्ये नवस न करता संतती सुख मिळतं किंवा वंशाची वृद्धी होते, म्हणजेच वंश वाढला जातो. म्हणजे काय होतं की साहजिकच कुलदेवीची सेवा घडत आहे. वंश जर फुटला म्हणजे मुलगा असो किंवा मुलगी असो, काहीही अपत्य त्या जोडप्याला झालं नाही तर साहजिकच कुलदेवीची सेवा त्या घराकडून पुढे जाऊन होणार नाही. तर त्यांना त्यांच्या घरची अगदी सहजपणे अशी वंशवृद्धी होत असते. त्यांच्यावरसुद्धा कुलदेवतेचा आशीर्वाद असतो असं आपल्याला समजून घ्यायचं आहे. 5, यानंतर पाचवं लक्षण असं आहे, बाहेरची कोणतीही वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. ज्या घरामध्ये कुलदेवीचा खरा वास असतो त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची प्रबळ जरी वाईट शक्ती असली तरी ती प्रवेश करू शकत नाही. कारण कुलदेवी असो वा कुलदैवत या देवतांचा वास आपल्या घरामध्ये मुख्य प्रवेशद्वारावर असतो. त्यामुळे कितीही प्रबळ शक्ती असली तरी आपल्या घरावर कोणाचीही वाईट नजर टाकण्याचा प्रयत्न केला तरी पण कुलदेवतेच्या आशीर्वादामुळे, कुलदेवतेच्या शक्तीमुळे ती बाधा किंवा ती वाईट शक्ती आपल्या घरामध्ये अजिबात प्रवेश करू शकत नाही. 6, यानंतर शेवटचं लक्षण म्हणजे आपली कुलदेवी आपल्यावर नाराज असेल तर आपल्याकडून काही चुकत असेल किंवा कुलदेवतेला आपल्याकडून काही कार्य करून घ्यायचं असेल तर कुलदेवी आपल्याला आपल्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन तिची इच्छा काय आहे ते आपल्याकडून काही चुकत असेल तर कुलदेवी नाराज असेल तर ती त्याच्या अवश्य स्वप्नात जाते आणि संकेत देते. आपल्या घरातील वडीलधाऱ्या माणसांच्या स्वप्नात जाते. आजी आजोबा, आई वडील यांच्या स्वप्नात येऊन ती नक्कीच आपल्याला संकेत देत असते की तुम्ही मला भेटायला या किंवा तुम्ही माझ्या दर्शनाला या, असा संकेत देवी ज्या घरातील व्यक्तींच्या स्वप्नात जाऊन देत असते. तर हा सुद्धा एक संकेत असतो की देवी आपल्यावर प्रसन्न आहे किंवा आपल्याकडून जर काही देवीचं चुकत असेल तर त्याचे संकेतसुद्धा ती कुलदेवी नक्कीच देत असते. कारण कुलदेवी ही एक रक्षात्मक शक्ती आहे. त्या कुळाचं रक्षण करण्यासाठी प्रत्येक कुळाची कुलदेवी ही वेगवेगळी असते. तर या सगळ्यात सोपा आणि महत्त्वाचा नियम आहे कुलदेवतांच्या बाबतीत, कुलदेवीच्या बाबतीत. जर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं असं वाटत असेल तर आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये बाधा येऊ नये, आपल्या घराण्याला कोणाचीही नजर लागू नये, आपल्याला संतती सुख प्राप्त व्हावं, म्हणजे ज्या ज्या गोष्टींमध्ये आपल्याला सुखाची इच्छा आहे किंवा ज्या ज्या गोष्टींमध्ये आपल्याला मिळाव्याशा वाटतात, काही इच्छा असेल तर कुलदेवीचं कार्य करायला अजिबात विसरू नका. कुलदेवीचा जे कार्य असतील, त्या काही सवासणी असतील घालायच्या किंवा काही कुलदेवीची ओटी भरायची असेल तर ती वर्षातून एकदा का होईना आपल्याला ती ओटी किंवा त्या सवासणी घालाव्याच लागतात. कुलदेवीचं स्मरण करायला अजिबात विसरू नका. कुलदेवतेचा आशीर्वाद घ्यायला विसरू नका. तिच्यासमोर एक नारळ फोडायला किंवा तिची ओटी भरायला का होईना विसरू नका. यामुळे तुमची कुलदेवी तुमच्यावर कधीच नाराज होणार.